सातपुड्याच्या कुशीत असलेल्या उसमळी येथे सामूहिक वन हक्क व्यवस्थापन संवर्धन आराखडा तयार करण्याकरिता नियोजन बैठक संपन्न झाली. सातपुड्यातील लोकांच्या गरजा, समस्या, अडीअडचणी आणि त्यांच्या मागण्या या सर्व बाबी आराखड्यात नमूद करण्याबाबत चर्चा करण्यात आली व हा आराखडा तयार करून शासनाकडे पाठवून त्या अडचणी सोडवण्यासाठी व समस्या सोडवण्यासाठी प्रशासकीय पातळीवर प्रयत्न केले जाणार आहे. सदरची बैठक शुक्रवार दिनांक चौदा जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजता संपन्न झाली. सातपुड्याच्या अतिदुर्गम भागात उसमळी हे गाव आहे. येथे जिल्हास्तरीय कन्वर्जन समिती जळगाव व सामूहिक वन हक्क व्यवस्थापन समिती उसमळी यांच्या वतीने बैठक घेण्यात आली. जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय, ग्रामस्तरीय अधिकारी व कर्मचारी यांची यात उपस्थिती होती. सामूहिक वन हक्क व्यवस्थापन संवर्धन आराखडा तयार करण्याबाबत या बैठकीत नियोजन करण्यात आले. या बैठकीत गावातील ग्रामस्थांसोबत चर्चा करण्यात आली. येथील आदिवासी बांधवांच्या गरजा काय, समस्या काय, अडीअडचणी काय आणि त्यांच्या मागण्या काय हे अधिकारी वर्गाने जाणून घेतल्या आणि शासकीय पातळीवर याचा एक आराखडा तयार करण्यात येईल आणि आराखडा तयार झाल्यानंतर येथील समस्या सोडवण्यात येतील असे प्रसंगी सांगण्यात आले. या बैठकीमध्ये एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालय yawalचे प्रकल्प अधिकारी अरुण pawar, पाल वन्यजीव अभयारण्याचे वन परिक्षेत्र अधिकारी कैलास सोनवणे, yawalच्या गट विकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड सह आदींची उपस्थिती होती.
करून आवसे तिना करता में की खुल्या बी वाढवणं जुवे, अंगणवाडी वाढणं जुवे, विविध सामाजिक इना विकास कामान करता अलग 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 એને વિષય લઈને ન્યા તક આરાખડ તૈયાર કરલું જશે. ती हमी न्या कदा આપણો વિચાર કરજે આપણા ગાવ ધડેત અન્યાર નદી છે, અન્યાર નદી કદા પર મધ્યપ્રદેશ લાગ ગઈ. ती तीन ता सारथा मध्य प्रदेशમાં જાણે કરતા આપણું કાજે ત્યાં રસ્તા બી જોશે.